गोठ्यातून चार गाई चराट कापून चोरी झाल्याची घटना घडली. शेतकऱ्यांचे गौधन असलेले गाय चोरीच्या घटना वाढत असल्याच्या बातम्या समोर येत आहेत. अनेक ठिकाणी गायी चोरी झाल्याच्या घटना नोंदवल्या गेल्या आहेत. येवला शहरापासून दोन किलोमीटर असलेल्या नागडे भारम रोडवर नागडे शिवारात ज्ञानेश्वर सातारकर यांच्या मालकीच्या अज्ञात चोरट्यांनी चार गायी त्यांच्या गोठ्यातून चराट कापून नेल्याची घटना घडली. त्यामुळे त्यांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे. परिसरातील शेतकरी वर्ग, स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या घटनेचा येवला शहर पोलीस ठाण्यात तक्रार अर्ज दिला आहे. लवकरात लवकर चोरी झालेल्या गायींचा पोलिसांनी तपास लावावा अशी मागणी शेतकरी वर्गाकडून होत आहे. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.